यांचा बुलंद आवाज महा चोवीस तास बातमी ते नांदेडमधून निवासी मतिमंद विद्यालयीन विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती केली साजरी नांदेड जिल्ह्यात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली नांदेड शहरातील गोपाळनगर येथील निवासी मतिमंद विद्यालयात देखील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी करण्यात आली जयंतीनिमित्त मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले यावेळी बंजारी सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित तसेच शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते आज खरं म्हणजे फार दुःख वाटते की कैलासवासी गोपंतराव मुंडे साहेब यांची जयंती या ठिकाणी आम्ही साजरी करतो काही वर्षापूर्वी गोपीनाथराव मुंडे साहेब आपल्या हातून निघून गेले त्या गोष्टीचं फारच म्हणजे सर्वांनाच त्रासदायक गोष्ट आहे ते एक गोपीनाथराव साहेब हे एक पर्टिक्युलर एका समाजाचे किंवा एका धर्माचे ते नव्हतेच खरं म्हणजे त्यांनी सर्व धर्मासाठी समानतेनं त्यांनी काम केलेलं आहे त्यासोबत त्यांच्यासोबत जातीविवाद वगैरे त्यांनी काही त्याचा कधीच के उल्लेख केला नाही त्यांच्या राजकारणामध्ये किंवा ते त्याला थारासुद्धा दिला नाही सर्वसामान्याचा सा नेता म्हणून मुंडे साहेब हे आपण सर्वांनाच परिचित आहेत त्या अशा महान व्यक्तीला आम्ही ह्या ठिकाणी श्रद्धांज देत आहोत आणि त्यांची जयंती साजरी करत आहोत असं खरंच मनातून दुःख वाटतं ज्या माणसानं तळात गळातील लोकांना वर उचलण्याचं काम केलेलं आहे असा महान व्यक्ती इथून पुढं होणं शक्य नाही आणि हे सर्व ह्या ठिकाणी आज जे विशेष महाबाप म्हणजे या ठिकाणी आमचे इथले सांगूचे प्रभारी आमचे विजयकुमार चौधरी आणि यांच्यासोबत सहकार्याने ह्या ठिकाणी मतिमंद विद्यालयामध्ये जे मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी त्यांनी वयावस्त वह्या पुस्तक वाटप केलेले आहेत त्याचं खरंच त्यांचं करावं तो कौतुक कमीच आहे इथून पुढंसुद्धा त्यांनी अशा प्रकारची त्यांची त्यांनी मतिमंद लेखनांची सेवा करावी आणि त्यामध्ये आमचासुद्धा त्यामध्ये सहभाग लावावा असं मी इच्छा व्यक्त करतो आणि गोपनाथराव साहेबांना पुन्हा एकदा त्यांना अभिमान करतो आज स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथरावजी साहेब यांची जयंती गोपाळनगर येथे मतिबंद हायस्कूल या ठिकाणी आयोजित केली होती सर्व विद्यार्थ्यांना आपण आज साहेब यांच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप पेन पेन्सिल वह्या वगैरे देण्यात आलेले आहे आणि मुंडे साहेबाची जयंती दरवर्षी अशी सुंदर करत राहूत आणि स साहेबांनी जे संघर्ष दिला त्या संघर्षावर आम्ही चलत राहू आणि सगळ्यात मोठं गोष्ट म्हणजे मुंडे साहेबांना जे संघर्षाचा रस्ता दाखवला त्याच संघर्षाच्या रस्त्यावर आम्ही चलू आणि आज मुंडे साहेब जयंतीनिमित्त साहेबांना मनापासून विनाम अभिवादन